तुम्ही मुळशी पॅटर्न बघितलाय का? बघितला असाल तर त्यातला बकासूर बी माहीत असेल. जेलमध्ये राडा सुरू असताना हे बेणं जेवत असते, त्यालाच बकासूर म्हटलं गेलं. आता हे जरी पिक्चरमध्ये असलं तरी याच मुळशीत राडा घालणारा अजून एक बकासूर आहे, तो म्हणजे मोहिल मोहन धुमाळ यांच्या घरच्या गाईच्या पोटी जन्माला आलेला सरपंच. हो, मोहिलनं या बैलाचं नाव ठेवलं होतं सरपंच. याच सरपंचानं वयाच्या आठव्या वर्षी पहिली शर्यत मारली, ती बी पहिल्या नंबरनं. ह्योच सरपंच गेला होता नारायणपूरची शर्यत मारण्यासाठी. यावेळी सरपंचनं पहिला गट पार केला. पहिला गट पार करताना तिथल्या कॉमेंटेटरने या सरपंचाचा उल्लेख बकासूर म्हणून केला आणि तिथून पुढे सरपंचाचं बारसं झालं आणि बकासूर उदयाला आला. कॉमेंटेटरने दिलेला बकासूर हे नाव बी काय वाया गेलं नाही, कारण सरपंच जरी बकासुरासारखा दिसत नसला तरी एकदा काय मैदानात उतरला की बकासुरासारखा पळत सुटतो. आता याच बकासुराची चर्चा होऊ लागली ती म्हणजे सांगलीतल्या त्याच्या कामगिरीमुळे. सांगलीत भरवलेल्या रुस्तमे हिंद शर्यतीचं मैदान बकासूरनं मारले. सांगलीच्या भाळवणी मैदानात देशातली सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत आयोजित केली होती. या शर्यतीत पुण्याच्या मुळशीमधील बकासूर पळायला आला होता आणि सोबतीला होता कराडच्या रेठरेमधील महिब्या बैल. ह्या दोघांनी दिवसभर मैदानाचं वातावरण तापवलं होतं. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित केली होती. तब्बल दहा एकरच्या माळरानावर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सातारा, मुंबई, कर्नाटकातून दोनशे बैलजोड्या या स्पर्धेला आल्या होत्या. या सगळ्यांचं मार्केट डाऊन करून झेंडा रोवला तो बकासूर आणि महिब्याने. मग काय, मार्केटमध्ये बकासुराची क्रेज तयार झाली आणि आम्हाला बी समजून चुकलं की बकासुराचा विषय कट करून चालत नसतोय. त्यामुळे पुढच्या दोन मिनिटात बकासुराची जमेल तेवढी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बकासुराच्या मालकाचं नाव मोहिल मोहन धुमाळ. मोहिलला बैलगाडा शर्यतीची आवड, त्यामुळे त्यालाही वाटायचं की आपल्याही गोट्यात एकतरी असं जनावर असलं पाहिजे जे महाराष्ट्राच्या मैदानावर धुमाकूळ घालेल. आणि नीतीनंही मोहिलचं ऐकलं. मोहिलच्या घरी एक गाय होती, तिच्या पोटी एक पाडा जन्माला आला. या पाड्याला विकायचं नाही तर बाळगायचा विचार मोहिलच्या घरच्यांनी केला. मग काय, पाड्याला लावला पळायचा नाद आणि दिलं सगळं ट्रेनिंग. हे सगळं पाड्यालाही आवडू लागलं. मग मोहिलनं सगळ्यात आधी त्याचं नामकरण केलं, नाव ठेवलं सरपंच. दिसायला जरी सरपंच नसला तरी बैलानं अनेक सरपंचांना मागं टाकले. मोहिल आणि सरपंचाची दोस्ती जाम जिगरी झाली. सरपंच जंगलामध्ये चरायला गेला आणि इकडून मोहिलने आवाज दिला की जिथं असेल तिथून सरपंच पळून यायचा आणि मोहिलजवळ येऊन उडी मारायचा. मोहिलला हे सगळं आवडू लागलं. अशाच मोहिलने सरपंचाला शर्यतीच्या मैदानात उतरवलं.
मोहिलनेही ठरवलं आणि सरपंच महाराष्ट्रातील प्रत्येक शर्यत मारणार. मग काय, दोघांचं ठरलं, कुठलं बी मैदान सोडायचं नाही. अशात सरपंच पोहोचला नारायणपूरच्या शर्यतीत. शर्यतीत पळताना सरपंच पार बकासुरासारखा दिसत होता. मग कॉमेंट्रेटरने सरपंचाचा उल्लेख बकासूर म्हणून केला आणि हेच नाव मोहिलला आवडलं. तिथून पुढे सरपंच अख्ख्या महाराष्ट्राचा बकासूर झाला. याच बकासुराला नुसतं बघण्यासाठी हजारोंची गर्दी व्हायची. बकासुरानं मैदान मारो की न मारो, पण मैदानात ज्या पद्धतीनं जीवाचं रान करून बकासूर पळायचा ते बघूनच हजारोंच्या डोळ्याचं पारणं फिटायचं. घाटाखाली असो की घाटावर, बकासूरनं सगळ्या मैदानामध्ये धुरळा उडवून दिलाय. पुरंदर केसरी आणि रुस्तमे हिंद असे दिग्गज पुरस्कार बकासूरच्या नावावर रजिस्टर आहेत. आता एवढं सगळं आहे म्हटल्यावर तुम्ही म्हणाल की बकासूरची खादीही तशी हायफाय असेल, पण मित्रांनो, तसलं काही नाही. कारण बकासूर दिवसभर रानात चरायला जातो, रात्रीच्या वेळी पेंड आणि थोडीशी खुराक. बकासूर मैदानात उतरेपर्यंत खूप शांत असतो. त्याला बकासूर म्हणतात हेही आपल्याला पटणार नाही, पण एकदा का पळायला लागला की त्याला लोक बकासूर का म्हणतात हे पद्धतशीर कळतं. या बकासुराची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अजून कोणत्या बैलाची माहिती जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात आधी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.